या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. अक्कलकोट रोड ब्रिजवरील अपघाताला छत्तीस तास उलटले नाहीत, त्याच ठिकाणी बुधवारी रात्री पुन्हा एकदा मोठा अपघात होऊन एका मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला. काल मंगळवारी सकाळी अक्कलकोट रोडवरील ब्रिजवर बल्करच्या धडकेत एका सत्तावन्न वर्षीय खुर्शीद फखरुद्दीन शेख या महिलेचा मृत्यू झाला होता. आज बुधवारी रात्री कुंभारीहून विडी घरकुल येथील प्रियदर्शनी नगरात राहणाऱ्या श्रीनिवास बासबत्तीन वय साठ या मोटरसायकल स्वाराचा कारच्या धडकेत मृत्युमुखी पडले. कुंभारीहून सोलापूरकडे येणाऱ्या एम एच तेरा बी वाय शून्य सहाशे अठ्ठेचाळीस या टू व्हीलर गाडीला एम एच चौदा डी एन बासष्ट अठ्ठेचाळीस या चारचाकी गाडीनं जोराची धडक दिल्यानं टू व्हीलरवरील श्रीनिवास बासबत्तीन हे गंभीर जखमी झाले. या गंभीर जखमीला सोलापूरच्या रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. अपघात घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवलंय. कालच या भागात अपघात होऊन एका महिलेचा मृत्यू झाला होता. यावेळी येथील नागरिकांनी या मार्गावरील वाहतुकीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. आता या भागातील नागरिकांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त करत या भागातील नागरिकांच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलंय.
ते अक्कलकोटवरनं सोलापूरला येताना रस्ता, ते परवा जे बाई वारली, अपघात झालेला होता बाईचा, हा मल मल्लिकार्जुन नगर किसान नगरच्या समोरच्या बाजूला त्याच ठिकाणी अनु एक अननोन अननोन एक माणूस आणलो मी.
मल्लिकार्जुन नगर जवळ का? हां हां
ते एक्स म्हणून गाडी आहे, ते धडकलेली आहे ते.
चार चाकी.
हा चार चाकी आहे. आणि क- दुसरा म्हणले तर हा एकट्यावर एकशे दोन चाकीवर गाडीवर होता आहे आजोबा आणि कोण भेटले नाही असं. परंतु वारंवार घटना घडतेत. हा आपल्या आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विन- विनंती आहे, आमच्या आय आयुक्ताला प हिला महानगरपालिका आयुक्ताला पण विनंती आहे. आणि हे कसं आहे, घटना घडायला लागली बार बार, असं मरण व्हायला लागले तर हिचं वाली वाली तर कोण नाही, जुमेदार पण कोण घेत नाही. आता हिचं कसं आहे, प्रशासनाने सक्तीने जबाबदारीनं आपल्या मोठे वाहन, बारके वाहन आणि कुठला माणूस कसं चालला हे पोलीस प्रशासन आपली बघाव, ही आमची विनंती आहे.
सदरील व्यक्ती दुचाकीवर होता का?
हा दोन चाकीवर हा हा धडकलेली.
चार चाकी वाहन एक्सयूव्हीने धडकले. कधीची घटना आहे?
हे आता एक वीस ते पंधरा मिनिट आता ते.
मयत वय किती अंदाजे?
हा आजोबा एक साठ पंचावन्नचे वय आहे, पंचावन्न साठ.
ठीक. अनोळखी आहेत सध्या तरी.
आता तर सध्या तर मी आणलो अनोळखी आहे.
मृत्यू आहे का?
हा आता डॉक्टरने म्हणलंय यादी द्या, मृत डिक्लेअर करायचा म्हणून आम्हाला सांगितलं आहे.
मृत घोषित. ठीक.
ठीक
आता अनेक सापडले नाही, अनेक बघून त्यांचे कोण तर नातेवाईक यायला लागले म्हणून
हा माणूस तर अक्कलकोटनं इकडे खाली आलता का?
नाही नाही हा सोलापूरला रस्त्यावर.
याल.
ठीक आहे.
जय हिंद.
असू दे, मल्लिकार्जुन नगर, समाधान नगर, मणिधारा हे परिसर सगळे आमच्या आई बहिणी, आमच्या शाळेचे विद्यार्थी सहित इथे येऊन रोडवरती आंदोलन करणार आहेत. आम्ही आंदोलनाला आम्ही मागं सरकणार नाही. का म्हणलं तर आम- आम्हाला हे कुठं तर आमचा जीव आमचं वाचायला वाचायला पाहिजे. का म्हणलं तर आमचं मुलं गेलेले आहेत बाहेर, आमची आई गेलेली आहे बाहेर, आमची बहीण गेलेली आहे. आमची बहीण आमच्या घरी येणार आहे का नाही येणार आहे आम्हाला माहीतच नाही आहे. का म्हणलं तर रस्त्यामध्ये तिचा कधी अपघात होईल, कधी घात होईल, काय हे कळणार नाही. हा यांचा वेग एकशे वीस ऐंशी स्पीडनं ही गाड्या लोक हाणत आहेत. हा पहिलं हे रहदारी नव्हती आमच्या रोडला, हा रहदारी असलं झाली. पुन्हा हडपसर कसं असतं ना, पिंपरी चिंचवड असतं ना, तसं हडप ही रहदारी असली झालेली आहे. आता पुन्हा हडपसरला तुम्ही उड्डाणपूल कसं केलं? व- आ- पाणी टाकी पाणी टाकी ते कुंभारी कुंभारीपर्यंत आम्हाला विनंती आहे, तुम्ही उड्डाणपूल करा, नाहीतर आमचे खालचे बोगदे तर बनवून द्या आम्हाला. हे आम्हाला तुम्हाला कळकळीत ती प्रशासनाला डोळे, प्रशासन तुम्ही डोळे उघडा. का म्हणलं तर किती अपघात व्हायचं की आम्ही किती सहन करायचं, आमच्या डोळ्यात किती अश्रू आणायचं आम्ही. हा हेच मी तुम्हाला सांगतो विनंती, आम्ही सगळे सर्व पक्ष मिळून उद्या स- अकरा वाजता आम्ही रोडवरती आंदोलन करणार आहोत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.